सध्या मी नावाजलेल्या MIDC Waluj परिक्षेत्रामध्ये आहे आणि याच MIDC Waluj परिक्षेत्रामध्ये जे आहे तर आपण पाहू शकता काळोखाचं साम्राज्य जे आहे ते या रस्त्यावर पसरल्याचे चित्र आपण पाहू शकता. आता आपण हे पाहू शकता, हे रस्ते जे आहेत ते काळोखाचं साम्राज्य या रस्त्यावर पसरलेलं आहे. आता निश्चितच ड्युटीसुद्धा जे आहे ते संपलेली आहे आणि कामगार वर्ग जो आहे तो आपल्या घरी परतत आहेत. आपण पाहू शकता हेच कामगार वर्ग जे आहे ते अंधाऱ्या रस्त्यानं जात आहेत आणि याच अंधाऱ्या रस्त्याने जाताना जे आहे ते काही चोरीच्या घटनासुद्धा या अंधाऱ्या रस्त्यामुळे घडत आहेत. मोबाईल चोरी जाणे तसेच ये जा करताना सुद्धा जे आहे ते नागरिकांना तसेच चाकरमान्यांना, कामगार वर्गांना जे आहे ते मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. MIDC Waluj प्रशासनाने जे आहे ते याच रस्त्यावर जे आहे ते मुख्य रस्त्यावर जे आहे ते स्ट्रीट लाईट बसवलेले आहेत. मात्र तेच स्ट्रीट लाईट जे आहे ते काही महिन्यापासून बंद असल्यामुळे जे आहे ते या परिसरामध्ये जे आहे ते काळोखाचं साम्राज्य पसरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच कामगार वर्गाला काही अडचणी येत आहेत या काळोखामुळे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, गेल्या किती दिवसापासून हे स्ट्रीट लाईट बंद आहेत?
इथं 4 महिन्यापासून.